नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता मी आलोय बाहेर, पडले ऊन, ही काय ऊन कडक पडले, त्यामुळं जरा हा उन्हाला थांबल्यावर जरा बरं वाटतंय नाही, म्हणून म्हणलं आता उन्हालाच थांबूया. माझ्याकडं हा एक मोबाईल, हे काय माझ्याकडे एक मोबाईल आहे, ह्यो घेतलेला मी कितीला, दहा हजारच्या आसपास घेतलेला मोबाईल सॅमसंगचा. एक दोन वर्षापूर्वी घेतलेला, दोन वर्षापूर्वी. अजून चालतोय, हे काय वापरतोय मी. आणि पण कोण घेण्यात झाले हा मोबाईल. ती म्हणते ती एक, कोण म्हणते एक हजारला दे, कोण म्हणते दोन हजार रुपयाला दे. दोन हजाराच्या खाली कोण देईनाच झाले मोबाईल. आता दोन हजारला द्यायचं म्हणजे एवढं चांगला मोबाईल आहे, चालतोय, कसा द्यायचा दोन हजार रुपयाला? लय जणांनी दाखवला ह्यो मोबाईल, पण कोण घेण्याच झाले. हजारशिवाय पण कोण खाली देना आणि दोन हजार पण कोण विचारणा झालेला, आणि हजाराला पण कोण विचारणा. एक तर म्हणला पाचशे रुपयाला दे म्हणला मला मोबाईल. मी म्हणलं पाचशेला देऊ काय दहा रुपयाला घे की म्हणलं, पाचशे रुपये म्हणला. म्हणलं राहू दे, विकायचंच नाही मोबाईल, आपलं होईल मला व्हिडिओ कराय. आणि ह्यो मी शूट करतो या मोबाईलला. हा मी नवीन मोबाईल घेतला आहे, हप्त्यावर घेतला आहे ती पण, कारण की रोख घ्यायला पैसे नव्हते ना. पहिला चार हजार भरले, चार हजार भरून मग सोळा पाचशेचा मोबाईल घेतला. हा विवोचा मोबाईल आहे, मी शूट करतोय हा, कारण की मला व्हिडिओ कराय कोणता मोबाईल नव्हता ना चांगला. हा चांगला आहे पण यात पण एवढं पण क्लिअर दिसत नव्हता ना व्हिडिओ व्हिडिओ कराय. आणि मोबाईल पण म्हणलं मला एक नव्हता, मग ह्यो फाय जी मोबाईल आहे, फाय जी मोबाईल घेतला. आणि आता ह्यो काय विकणारच नाही, राहू दे, कोण घेना म्हणल्यावर काय आता राहू दे. ह्यो मम्मीला द्यायचा नाही तर कोणाला तरी द्यायचा घरातल्याला. आणि अजून एक जिओचा मोबाईल आहे, हा एक आहे. हो काय, हा हा मोबाईल आहे जिओचा. हा मम्मी वापरते, मम्मी म्हणजे कधीतरी वापरते, म्हणजे असं बाहेर घेऊन जात नाही, घरातल्या घरात कोणाचा फोन आला तरी वापरते. तो भावाचा मोबाईल आहे. म्हणजे असे टोटल मिळून चार मोबाईल आहेत आमच्याकडे. हा एक माझा, हा एक, आणि अजून ह्यो मगाशी दाखवलेला तुम्हाला, हा चार चार मोबाईल आहेत आमच्या घरात टोटल मिळून. काय काय ग, तर मोबाईल आता याचा रिचार्ज संपला आहे, आता रिचार्ज मारून यायला पाहिजे, कारण की दोन दिवस झाले रिचार्ज संपला आहे ना, त्यामुळे आता रिचार्ज मारला पाहिजे लवकर. काय करायला ग?
पोळ्या.
पोळ्या करायला म्हण. मला तर इथं चपात्या दिसायला लागल्या त्या, हे काय ही म्हणाल्या पोळ्या करायला, काय सांगते <laughs> पोळ्या करते म्हणते, चपात्या करायला लागल्या.
आणि ही काय ती आमटी कशी केल्या?
हा, बटाट्याची भाजी.
आमटी बटाट्याची.
भाजी.
आता चार दिवस झालं बटाट्याची भाजी करत्यात, दुसरी काहीतरी कर की. हा,
करायचं.
नाही तर हे जी कर, काय ते डाळीची केल्यास ना, कुठली केल्या?
मटकी डाळ कांदा.
नको, गरम लागते हात लावल्यावर. पंखा खराब झालाय. ते काय फिरताना कार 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 car वाजते, नेमकं कशामुळे वाजते तीच कळेना झाली.
पैसे तर किती किती झाले ते फॉलो?
जरा मोठा करतो. काय थांब,
ते किती झालंय?
पंखा खार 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 वाजते बघ की आता आवाज येतोय बघा.
कशा ना
हा बघ,
काय माहित, बघ काय झालंय एक दिवशी खोल लाईट.
हे बघा, कार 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 आवाज यायला लागलाय. नेमकं कशामुळे यायला लागलाय तीच कळेना झाले. हे बघा, येतोय का आवाज बघा. आता ह्याला वर चढ बंद करतो, लय वारं लागलंय.
ए वार वार बंद कर बंद कर बंद कर गॅस.
ह्याला वर चढून बघितलं पाहिजे नेमका कशामुळे येतोय.
गॅस झाला. होय चेतन, किती किती झाले ते मत?
हा, मत नव सबस्क्राईब म्हण.
किती झाले ते?
आत्ता माझं झाल्यात बघ सातशे पंच्याऐंशी झाल्यात,
आठशे म्हणला होता परवा.
सातशे पंच्याऐंशी झालेत. होतील होतील ग, याला वेळ लागते. थांब जरा पंखा बघतो, ते बघू दे की नेमकं काय झालंय तेच कळेना.
ग बस, हाय ते बंद पाडशील.
नाही ग, हे काय झालंय ते बघायला पाहिजे. नेमकं कशामुळे थडते, खार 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 वाजते, नेमकं का वाजते ते बघायला लागली मी. नेमकं हे हलतंय का?
काय हालत ते काय झाले काय माहित. ए नको काढ आता.
न नट पण जाम आहे का?
हा
नट पण जाम आहे, मग कसं हा खडखड हलते
काय माहित का भिजून भिजून पावसानं.
का पाणी वरनं गळते त्याला पूर्ण, त्याच्यामुळे त्यामुळे होत असेल है ना.
आता कुठलं होईल सोड.
खार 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 वाजतंय.
वाजू दे, ठेव.
आता ही टोपण खाली घेतलं पाहिजे.
ए राहू दे आता रे, करायचं ते काम कर जा.
आता ही आता ही दुकानात नेऊन दाखवलं पाहिजे पंखा है ना, त्याशिवाय पर्याय नाही. पंखा खराब झालाय, काय कराय? होय, ह्याला काय म्हणतात ग
डायन काय मला पण माहित नाही बाबा एवढं.
नेमकं?
काय फुल.
ड्रायफ्रूट का काय म्हणतात ना ह्याला?
हा तेच ते.
काय असतं यात नेमकं?
गड्डू खायचं.
खायचं वे
हम्म.
गड्डू असतं का याच्यात?
होय.
कापते बघा तिकडं.
हे बघा काय मलाच कळलं नेमकं. हे म्हणत्या गड्डू आहे, मी कधी खाल्लं नाही ना असलं.
संत्रे.
हे काल आणलंय बाजारात खायला, पन्नास रुपयाला एक आहे म्हणे हे गड्डू.
पन्नास रुपये. भावानं आणले म्हणायचं मोठ्या.
आणि हे संत्रे आणलेत थोडेसे खायला.
कार्डातून आणले या.
संत्रे पण लय महाग आहेत.
संत्री नाही, मोसंबी आहे.
मोसंबी आहे काय हे?
हम्म.
मोसंबी आहेत वाटतं. हे काल आणलंय, संत्रे आहे वाटतं.
संत्री संत्री. मोसंबी नाही.
ही कुठे गेलं ग कटर? कुठे गेलं माझं? हा ही कटर आहे ना, कामावर लागतंय कटर.
फोटो काढून दे. काय नाही बापाला. काय बसून काढतोय बापाच्या.
कटर कामावर लागतंय. ठीक आहे, पिशवीत ऑलरेडी ही दोन कटर आहे. ही खराब कटर आहे आणि ही काल नवीन कटर घेतली मी कामावर. हे ही दोन कटर पिशवीत ठेवायच लागतात ना, कधी कधी जाऊ शकतं ना हे कटर, त्यामुळं दोन कटर ठेवायला लागतात पिशवीत. हे खराबच झालेलं आहे, हे काय उपयोग नाही कटर. तर हे वायरे वायर बिअर सोलायला लागते तीच कटर. आणि टस्टर आहे तो कामावरच आहे, काल नवीन घेतलेला तो पिशवीत विसरलाय ना. इथे एक टस्टर होता, पण आता काय टस्टर गावना. जुना टस्टर होता, पण जाऊ दे आता काय हाय कामावर, काल घेतलाय नवीन. टस्टर नाही आहोत. हे बघा माझा पहिलीतला दाखला आहे बघा, ह्यो
खायचं नाही तसंच.
पहिलीतला दाखला अजून आहे बघा माझा. हे बघा सोमनाथ चंद्रकांत कानवडे. तेव्हा मी होतो नागझरी कोरेगावला होतो बघा. आणि पहिलीला झालता नाही, हा दुसरीला होता बघा. पहिली झालेली दुसरीत गेलतो तेव्हा बोर्डिंगला होतो मी, तेव्हाचा दाखला आहे अजून ठेवला आहे बघा जपून. आणि अजून एक दाखला होता तो हे बघा, ह्यो अकरावीतला दाखला आहे, तेव्हा मी अकरावीत होतो, अकरावीतला ह्यो. आणि अजून एक आहे तो, ह्यो काय फाटलेलाच आहे दाखला. ह्यो कितवीतला आहे? ह्यो आठवीतला आहे, आठवीतला अर्धा फाटला आहे. ठीक आहे, मार्क बिर्क सगळं दिलेलं आहे सगळं. एवढंच दाखला आहे वाटतं. असे जपून ठेवलेलं आहेत ना दाखलं, पप्पांनी पिशवीत ठेवलेलं ते बाहेर काढून परत एक कपाटात ठेवलं ना. ह्यो हा पण बघा कितवीचा आहे, हा कितवीचा आहे? हा हां हा पहिलीतला आहे. हे बघा, पहिलीतला दाखला माझा अजून आहे बघा. होय का, पहिलीतला दाखला अजून आहे माझा. पहिलीतला अजून आहे बघ. होय, Somnath Chandrakant kanawade. नाही नाही, कडेगावातला आहे. तेव्हा मी पहिलीला होतो, कडेगावातला आहे बघा दाखला. तेव्हा मी मार्क किती पडलेले बघा मला, चारशे चारशे त्रेपन्न मार्क पडले. ठीक आहे, इथं एकूण मार्क चारशे त्रेपन्न. तेव्हा पहिलीत होतो मी. <laughs> आणि साल कितीचा होता ग? साल बघा, दहा पाच दोन हजार आठ, दोन हजार हे काय दोन हजार दोन हजार आठ साली होतो मी पहिलीला. हे जपूनच ठेवले बघा असं दाखला. आता फाटलाय जरा, चुरगळायला नाही त्यामुळं.